शांतता नोबेलचं सध्या जे काही ही नोबेल ज्यांना जाहीर झालं आहे त्यांचं नाव हे समोर आलेलं आहे. एक व्हेनेझुएलामधील मारिया कोरिना माचाडो या महिलेला एका विरोधी पक्षामधील विरोधी पक्ष नेता ह्या महिलेंना हे पुरस्कार जाहीर झाला आणि या पुरस्कारावरून ट्रम्प हे नाराज झाले. जगामध्ये सगळ्यात मोठी गजब बेइज्जती ही ट्रम्पची झाली आहे. आणि त्याबरोबरच एक पराक्रम म्हणा किंवा एक विक्रम भारतामध्ये बी झाला आहे. कारण नेहमी हे राहुल गांधीचे काही बालिश बुद्धी लोक आहेत, ते काहीही वक्तव्य करतात आणि आपलं हसू करून घेतात. एक काँग्रेसचाच प्रवक्ता आहे सुरेंद्र राजपूत, याने एक ट्विट केलं आणि डायरेक्ट त्यांनी मागणीच केली की राहुल गांधींना भारतरत्न काय सॉरी नो शांततेचा नोबेल पुरस्कार द्यायला पाहिजे होता, दिला नाही, हा त्यांच्यावरती अन्याय झाला आणि एक खरे दावेदार हे राहुल गांधी होते हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि त्यांचं जे लॉजिक आहे ना, ह्या काँग्रेसवाल्याचं लॉजिकच खूप भयानक असतं. ते असं यांचं लॉजिक असतं ना, हे लॉजिक पाहूनच अक्षरशः माणसाच्या तोंडाला मूळव्याध होईल अशी अवस्था मित्रांनो येते हसून हसून. काय ते लॉजिक, काय त्या गोष्टी त्या तुम्ही ऐकू नये, तुम्हाला मी सांगू नये अशा गोष्टी आहेत. पण हे आता नोबेल पुरस्कार राहुल गांधींना मिळायला पाहिजे होतं, पण का आता जे काही कारणं आहेत ना, यांच्या बालिश बुद्धीमधून हे कारणं कसे काय निघतात बघा. आता त्या व्हेनेझुएलामध्ये ज्या काही महिलेला नोबेल पुरस्कार मिळाला आहे त्या महिलेनं देशासाठी कार्य केलेलं आहे, विरोधामध्ये राहून शासनासोबत झगडून देशाच्या हितासाठी त्यांनी काम केलंय, म्हणून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालाय. पण या ठिकाणी राहुल गांधींना काम कुठलं केलं, तर त्यांचं म्हणणं काय आहे की राहुल गांधींना संविधान वाचवण्यासाठी काम केलेलं आहे, जाती वाचवण्यासाठी काम केलंय आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे रागाने किंवा राहुल गांधीनं हे काम केलंय. ही असे यांनी दोन तीन कारणं दिलेली आहेत आणि यावरती हसू झालंय. यांची सुद्धा आता भारतामध्ये गजब आणि बेकार बेइज्जती झालेली आहे काँग्रेसची. अरे काय नशीब फुटलं काँग्रेसचं, काय माहीत या राहुल गांधी एक असा नेता भेटलाय की राहुल गांधीच्या हयातीमध्ये काँग्रेस पूर्णपणे संपून जाईल, त्यात काही शंका नाही. आता जो काही संविधान वाचवायचे कामं राहुल गांधींनी केलेत बघा, त्यांनी अहो देशाची अस्मिता जी असते तिकडं पाकिस्तान मान्य करत आहे की भारतानं हल्ला करून आमची तिथं I M I केली, तर त्या काय ती आहेत ना चार दोन बांडगुळं आतंकवादी, त्यांचं पूर्ण तळ उद्ध्वस्त केले भारतीय सैन्याने, भारतीय हवाई दलाने असा विध्वंस केला आणि त्यांनी असा बदला घेतला आहे की त्यांची रूहसुद्धा कापत होती पाकिस्तानची आणि पाकिस्तान हातापाया जोडून शरण गेला. तो पाकिस्तान मान्य करतो, पण या ठिकाणी भारतीय सैन्यावरती, देशावरती संशय हे राहुल गांधी घेतात आणि लोकांना संविधानाच्या विरोधामध्ये उभा करतात. जे संविधानिक संस्था आहेत भारतामधील, इलेक्शन कमिशन असेल, आपलं कर्व कोर्ट असतील, यांच्या विरोधामध्ये ते सगळे विकले गेलेत आणि हे सगळे आता सध्या काम करत नाहीत, हे सगळे चोर आहेत. म्हणजे भारतीय इलेक्शन आयोग जे आहे तोही चोर आहे, असे लोकांमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवून लोकांना या सगळ्या संविधानिक संस्थेच्या विरोधामध्ये हे राहुल गांधी उभे करतात. आणि मग आपण यांना कसे त्यांचे रक्षण म्हणू? एके वेळेस पाठीमागे त्यांनी एक हायड्रोजन बॉम्ब आणला होता, तो बॉम्ब फुसका निघाला, तो गोष्ट वेगळी आहे, पण त्यात त्यांनी बोललं होतं की हे लोकशाही वाचवणं हे माझं काम नाही, फक्त विरोध करणं हे माझं काम आहे. अशा लोकांना कोणी नोबेल पारितोषिक देईल का हो? आणि जो काही विषय आहे ना, लोकशाही धोक्यात आहे म्हणून हे भारताबाहेर जाऊन बोंबलतात. भारतामधील लोकशाही हे धोक्यामध्ये आहे म्हणून यांनी ह्या प्रथमतः ह्या त्यांनी लोकसंख्ये लोकशाहीचा अपमान केला आहे आणि ही लोकशाही कमजोर करायचं काम त्या व्यक्तीने केलेले आहे. जाती जातीमध्ये भांडण लावणारा हा व्यक्ती, जाती जाती झुलवणारा हा व्यक्ती, भारताच्या विरोधामध्ये भारताला उभं करणारा हा व्यक्ती, धर्माधर्मामध्ये तेढ आणणारा हा व्यक्ती शांततेचा दूत कसा असू शकेल? यावरूनच लोकांनी याला बेकार धुतलेला आहे मीडियावरती, सोशल मीडियावरती कमेंट जे आहे ते कमेंट पाहून अक्षरशः डोळे हे खाली गळून पडतील आणि कानंसुद्धा बहिरे होतील अशा ह्या कमेंट आहेत. ते ऐकाही वाटत नाही, ते पाहावंही वाटत नाही. पण एवढा गजब याचा अपमान होऊन सुद्धा लोकांना फरक पडत नाही. हे राहुल गांधीला दावेदार समजतात त्या नोबेल पुरस्काराचा. आता नोबेल पुरस्कार काय मिळतो हे यांना माहिती आहे का नाही हा यांचा प्रश्न आहे. पण एवढं लॉजिक काय की ती महिला विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षनेते होती म्हणून तिला नोबेल पुरस्कार मिळाला. आमचे राहुल गांधी ही विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनाही नोबेल मिळाला पाहिजे, हे एक त्यांनी लॉजिक लावलंय आणि आपलं हसू करून घेतलंय. मग जर त्या देशामधील जर विरोधी पक्ष नेता असा असेल, विरोधी पक्ष या लेवलचा असेल, तर त्या देशामध्ये नाही वर्षानुवर्ष हे सरकार भाजपचंच असणार आहे. कारण विरोधामध्ये एक शहाणा किंवा अक्कलमंद लोक नाहीत, हे सगळं बेशरमाचा बाजार भरला आहे, हे यातूनच स्पष्ट होत आहे.
तुमचं एकूणच ह्या हास्यास्पद गोष्टीवरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटूया परत, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हिंद, वंदे मातरम.